परत एकदा आम्ही थांबलो. नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर होप करतो तुम्हाला नवीन व्हिडिओ आवडत असतील, कारण आपण कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आहे 16 ऑक्टोबर आणि आज वार आहे गुरुवार. तर आज आपल्या लाईफमध्ये काय होते ते पाहूया पुढे. आणि अजून एक अपडेट अशी आहे की ज्या व्हिडिओज मी डेली टाकतो त्याच्यात तुम्हाला मजा नसेलच येत, ते मला पण माहीत आहे, पण मी कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याचा प्रयत्न करत आहे आणि लवकरच चांगल्या व्हिडिओज येणार आहेत. तर तुम्ही वेट करा व्हिडिओजचा आणि या व्हिडिओजला थोडा भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2 वाजून 15 मिनटं झालेले आहेत आणि गाडी घेऊन आलो अमोलची. अमोल तर बाहेर गेला आहे आणि मी चाललो आता, काय माहिती मम्मी घेऊन जाईल तिथे जायला लागेल मम्मीसोबत. नेहमीप्रमाणे चार रस्त्याच्या अगोदर ट्रॅफिक. तर आता पालघरवरून जस्ट घरी आलो, 3:30 वाजलेले आहेत. तुम्ही चेहऱ्याची हालत बघितलीच असेल, धुळीमुळे एकदम खराब झालेली आहे. जास्त काही शूट नाही केलं कारण की मम्मीचं काम होतं तिकडे, मम्मी घेऊन गेली होती. तर परत तर आपल्याला पालघरला जायचंच आहे संध्याकाळी, तर तेव्हाच बघू काय होतं. थोड्याच वेळापूर्वी कडक ऊन होतं, आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. बघू शकतात पूर्ण हवा चालू झालेली आहे आणि गरगडतंय, गराडतंय. आहे उमा, माय गॉड, कॅप्चर झाला मस्त. दिवाळीचे फटाके दिवाळीच्या पहिलेच फुटायला लागल्यात. एका साईडला ऊन आहे, एका साईडला पाऊस भरला आहे. आता काय करायचं, दिवाळी आहे, पाऊस पडला पण नाही पाहिजे, पण काय सांगणार आता, पडायची इच्छा असेल तर पडून जा. बिनमौसम बरसात, काय बोलणार आता या पावसाला. 7:30 वाजलेले आहेत आणि मी आणि पतू चालल्यात पालघरला मठात आणि मागे समीर पण आहे, पण तो आमच्याहून थोडाच मागे आहे. आता आम्हाला थोडा फास्ट जायला लागेल कारण की पाऊस येत आहे टिप टिप आणि खूप वीज गराडत आहे. खूप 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 जास्तच पाऊस चालू आहे. आम्ही थांबत थांबत चाललो आहे, पण आता आम्हाला कंटाळा आला म्हणून आम्ही थोडे भिजायला लागलेत. आता आता आम्ही परत ब्रेक घेतलेला आहे, पाऊस जास्त वाढला आहे म्हणून. बघा अंबे मातेच्या मंदिराच्या इकडे थांबलोय. 8:15 झाले, अजून आम्ही इथेच थांबलोय. पूर्ण पाऊस. पतू काय बोलेल तू पावसाबद्दल?
काय सांगू आता, आम्ही रेनकोट पण नाही आणला, रिक्षा पण थांबत नाही. कसे जाणार मी मठात, बघूया आता.
8:30 वाजायला आले असं. पाऊस, वरतून ट्रॅफिक.
पाऊस तर आहे, पण आता आम्ही डायरेक्ट चाललोय. थांबलोय तर इथेच थांबून जातील आणि ट्रॅफिक पण लागलंय. परत एकदा आम्ही थांबलो डायमंड फुटवेअरच्या इकडे, कारण खूप पाऊस लागला आणि समीर गेला पुढे. 8:40 झालेले आहेत आणि आता जस्ट मठामध्ये पोचलो दर्शनासाठी. हे बघा, सर्व भिजलेले आहेत, सर्व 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 भिजलेले आहेत.
आपण व्हिडिओ काढली.
हे बघा किती पाऊस आहे, खूपच पाऊस आहे. घरी फोन केला होता, गावात आमच्या पाऊस नाही मिळत ना, पालघरमध्ये एवढा जोरदार पाऊस लागलाय का काय सांगू. घरी जायचं आहे पण काय. आम्हाला तर मठामध्ये आमच्या मित्राने सोडलं होतं, पण आता आम्ही निघालोय. प्रथम भेटला, मागे समीरला घेऊन हार्दिक येतोय, कारण की समीरने पण दुसऱ्या इकडे गाडी लावली आणि आम्ही दुसऱ्या इथे, आणि पाऊस अजून चालू आहे. प्रथमने आम्हाला सोडलेला आहे. प्रथम खूप खूप आभार आहे तुझे, भेटू आपण. आहे समीरची गाडी आणि समीर आहे ना, समीर, त्याला समीरला स्वतःला स्वतःची गाडी नाही सापडली अख्ख्या रस्त्याला. आता तो जायला लागलाय. पाऊस एवढा पडला का सर्वांना सर्दी नाही झाली पाहिजे म्हणून समीरने
Stay tuned guys, stay tuned with noodles.
Soup पिऊन झालाय, पण या माणसाला ड्राय नूडल्स खायचे होते, ड्राय नूडल्स.
मठ आहे आपली एक.
हे बघा, सूप पिऊन झालाय आणि ड्राय नूडल्स संपवत आहेत. तर आता 9:45 वाजलेले आहेत आणि अजून आम्ही पालघरमध्येच आहेत. आता सूप वगैरे पिऊन झालं आणि समीर गेलाय पेट्रोल टाकायला. आता आम्ही तेंबुडे म्हणजे तेंबुड्याला जायचा जो रोड आहे, तेंबुड्याचा पेट्रोल पंप सांगतात तिथे आहे. आता बघू घरी पोचायला किती टाईम लागतो. तर आज आहे 17 ऑक्टोबर आणि 11 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे पालघरला. काल घरी येऊन डायरेक्ट म्हणजे झोपूनच गेलो, कारण पावसामुळे थकलेलो, पावसात भिजल्यामुळे. तर आता 5 वाजल्यात, घरी तर कधीच आलो, म्हणजे केस कापायला गेलेलो. पहिले समीरसोबत गेलेलो, मग घरी आलो, परत गाडी घेतली, परत पालघरला गेलो. आणि पालघरला जास्त शूट करूच नाही शकत, कारण की ट्रॅफिकच लागते जिथे जाईल तिथे, आणि बाईक चालवताना तर शूट करणं पॉसिबलच नाही मला. सध्या आपल्याकडे मोटो व्लॉगिंग सेटअप नाही मिळत. तर आता परत चाललो आहे बोईसरला, तर जाऊया बोईसरला. आज मी घरी बसलेलो, पतू पार्टी देणार आहे आज. काय लाईट घ्यायला आलाय?
लाईट गेला, लाईट.
हे बघा, दिवाळीच्या लाईटी आहेत या आमच्या गावात कनिषकडे. माझं नाव घेतलं तर तुम्हाला 2% डिस्काउंट देईल. पतूला खुर्च्या घ्यायच्या आहेत. हे बघा बघा बघा, गिफ्ट करा कोणी त्याला. Happy Diwali guys.
काढा काढा, अजून स्नॅप काढा मित्रांनो. आपण स्नॅप काढायला येऊन लगेच जाऊ. मग आता चला घरी, झाला स्नॅप. बोल ना.
हॅलो.
तर आमचा आता पहिला स्टार्टरमध्ये सूप आलेला आहे आणि तो आम्ही पित आहे.
त्याने आधीच हे.
चिकन गार्लिक सूप एक नंबर, मजा आली. तर आज आम्ही फक्त सूपच नाही, तर आज आम्ही लॉलीपॉप खाऊन घरी जाणार आहेत, कारण घरी जेवण बनवलेलं आहे. जर घरी जाऊन जेवले नाही तर आमची सर्वांची वाट लागेल. ह्याची पण वाट लागेल घरी, ह्याची तर डबल लागेल, माझी थोडीशीच लागेल. दिवाळी आहे तर समीर आम्हाला घेऊन आलाय कपडे घेऊन द्यायला.
अरे भाई, मी फक्त कपडे बघायला आलोय.
नाही नाही, बघा शेवटला बघा पिशव्या घेऊन देणार आहेत मला आणि पतू दोघांना. पतू देणार आहे नाही कपडे?
देणार देणार देणार.
बोईसरमध्ये या, ह्याला भेटा, माझं नाव घ्या, 10% ऑफ देणार, 20% ऑफ देणार.
आणि दोन
झूम करतो थोडा झूम. हे बाजूला. आता 10 वाजत आलेले आहेत आणि आम्ही अजून दुकानातच आहोत, कारण की समीरने अजून 4 टी शर्ट घेतलेले आहेत, अजून 5 घ्यायचे बाकी आहेत.
एक नंबर, एक नंबर. आम्हाला दोन बाकी आहेत अजून पेंडिंग, कधी देणार माहित नाही. समीर अजून पेंडिंग आहेत.
ह्याला पण घ्यायचं आहे, माझ्याकडे पैसेच नाही मिळत.
भाई, मी काय घेतलंच नाही.
4 टी शर्ट घेतले, तुम्हाला दाखवतो.
मी काय घेतलंच नाही भाई.
आणि माझ्याकडे पैसेच नाही मिळत, तुम्हाला माहीत आहे, मी काय घेणारच नाही. एवढे कपडे समीरने घेतल्यात आणि हे 2 टी शर्ट समीरने पतूला गिफ्ट केल्यात.
भाई, मी कपडे घेतलेत ना, मी घेतलेत ना, मी कपडे घेतले, मी घेतलेत ना भाई
खरं आहे का नाही भाई?
खरं आहे, खरं आहे, हे खरं आहे.
कपडे. हे कपडे घेतलेले आहेत प्रथमेश राऊत यांना घेतलेले आहेत, फक्त नाव यांनी माझं पुढे केलेलं आहे.
आता तुम्ही जर दुकानामध्ये येतील ना तर तुम्हाला माहीत पडेल का कपडे कोणी घेतल्यात.
ते पण देऊ.
भाई
तर विजिट करा ब्रदरहुड.
फ्री दे, Free दे ना.
Brotherhood clothing.
तर आपण फक्त यूट्यूबवर कन्सिस्टंट राहण्यासाठी व्हिडिओ व्लॉग्स अपलोड करत आहोत. तर होप करतो तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ आणि फनी व्लॉग्स मध्ये मध्ये येतच राहतील. आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.